Update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
पंधरा दिवसांपूर्वी बांधकाम केलेला पूल गेला वाहून, शेवटी नागरिकांची जैसे तीच परिस्थिती. खैरी येथील स्मशानभूमीकडे जाणारा पूल हा आमदार फंडातून बांधण्यात आला, परंतु बांधून अवघ्या पंधरा दिवसांत नव्यानेच बांधलेला नाल्यावरील पुलावरील सर्व मलमा वाहून गेल्यामुळे मोठे मोठे खड्डे पडले असून शेवटी स्मशानभूमीकडे प्रेतयात्रेला तसेच त्या मार्गाने येण्याजाणाऱ्या शेतकऱ्यांना शेवटी नाल्याच्या पाण्यातूनच जावे लागत आहे. पावसाळ्यात स्मशानभूमीत प्रेतयात्रा व त्या मार्गावरील शेतकऱ्यांना होणारा त्रास होणार नाही, याकरिता राळेगाव विधानसभा क्षेत्रातील आमदार अशोक उईके यांच्या फंडातून बांधण्यात आले, पण त्या पुलाचे काम हे निकृष्ट दर्जाचे झाल्यामुळे अवघ्या पंधरा दिवसात पुलाच्या वरील सर्व मलमा गेल्यामुळे मोठे मोठे खड्डे पडले असून नागरिकांना जाण्यायेण्यास अडचण निर्माण होत आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.